कामगार एकजुटीचा, Lal Bavata बांधकाम कामगार संघटनेचा, कामगार एकजुटीचा.
योजना कोणाची? महाराष्ट्र शासनाची. पण योजनेला नाव काय आहे? Lal Bavata, बरोबर आहे ना? म्हणजे पेटी कुणाची? लाल बावट्याची. भांडी कुणाची? लाल बावट्याची. कुठं ॲडमिट झालतास, कशातनं ॲडमिट झालतास? लाल बावट्यातनं ॲडमिट झालतो. शिष्यवृत्ती कशाची मिळाली? लाल बावट्याची मिळाली. जेवण कशाचं आलं? लाल बावट्याचं आलं. म्हणजे कुणी एजंट करू दे आणि कोण करू दे, या योजनेला नाव Lal Bavata पडलेलं आहे. म्हणजे यातूनच तुमच्या लक्षात येईल की लाल बावट्याने याच्यासाठी केवढा मोठा संघर्ष केलेला आहे. या ठिकाणी माझी विनंती आहे, या ठिकाणी बहुत बरेच लोक जमा केले, मी या कमिटीचं अभिनंदन करतो. एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सगळे लोक जमा केलेला, माझी तुम्हाला विनंती आहे, चुकूनही एजंटच्या दारात जाऊ नका. कोण एजंट आला लाल बावट्याचं नाव घ्यायला लागला, भगवान अण्णांना संपर्क करा, ताबडतोबीनं त्याला रोखायचं काम या ठिकाणी भगवान अण्णा आणि त्यांची टीम केल्याशिवाय राहणार नाही. आर्थिक लुबाडणूक कोणाची होता कामा नये याची दक्षता घ्या. तुमच्या आजूबाजूच्या गावांच्या मध्ये जर कुठे संघटना नसेल, लाल बावट्याचा बोर्ड कुठे नसेल, तर तो त्या ठिकाणी गाव त्या गावातल्या कामगारांना एकत्र करा आणि त्या कामगारांना एकत्र करून त्या ठिकाणी सुद्धा संघटना करायचं काम करा, कमिटी स्थापन करायचं काम करा. म्हणजे आर्थिक लुबाडणूक जी चालू आहे ती आर्थिक लुबाडणूक होणार. तर माझी तुम्हाला विनंती आहे, Lal Bavata बांधकाम कामगार संघटनेनं फार मोठं कष्ट या योजना आणण्यामध्ये घेतलेलं आहे. ही संघटना वाढवायचं काम करूया. संघटना ज्या ज्यावेळी हाक देईल त्या त्यावेळी आपण मोर्चे आंदोलन असतील त्यामध्ये यायला पाहिजे. फुकट घरात बसून काय मिळत नाही, लढल्याशिवाय काही मिळत नाही. तुम्हाला एक साधी म्हण माहिती आहे, आईनं जर बाळाला सोप्यात टाकलं असलं आणि आई जर कामात असली तर बाळ जोपर्यंत रडत नाही तोपर्यंत आई सुद्धा त्याला दूध पाजत नाही. ही अशी अवस्था जर आमची असेल तर हे तर सरकार आहे, मेंढ्याच्या कातडीचं सरकार आहे. तुम्ही आम्ही रडल्याशिवाय आणि लढल्याशिवाय तुम्हाला आम्हाला काहीच मिळणार नाही. तर भविष्यात जी जी लढाई Lal Bavata बांधकाम कामगार संघटना आपल्याला सांगेल त्या सगळ्या लढाईत अण्णांच्या पाठीमागे आणि इथल्या Lal Bavata बांधकाम कामगार संघटनेच्या पाठीमागे तुम्ही सर्वजण खंबीरपणे उभे राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.